बोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा.
गुरुनादे नादीचे गुरु परम दैवतम,
गुरु परम तरम नास्ति, तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
गुरुराज म्हणती ग्रामाधिकाऱ्यासे, जैसे येईल तुमचे मनास तैसेची करावे, न कळे आम्हास, तुमचे करते तुम्ही जाणा.
हो.
पत्रवाळ्या ते देत गेले नाही का गावात?
हा, तुमच्या जसं मनाला येईल तसे करा महाराज म्हणले, तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या मनाला येईल तसं करा म्हणले ग्रामीण लोकांना.
शिदा सामग्री करावयासे नेमुनी दिले भगवान गिरीबुवासे. अधिक उणे जरी पडे तुम्हासे तरी तयासी पाचारावी.
आता काय जे शिधा सामग्री जे काही लागल ते सर्व त्याच्या सामग्री सिद्ध करण्यासाठी भगवानगिरी महाराजाकडे ते कामगिरी सोपवली.
भगवान
आज एक आणि काय अधिक काही कमी भरती लागलं तर मागा म्हणले त्याला.
त्याला मागा. कारभारी शिष्य लक्ष्मण गिरे याचे स्वाधीन सर्व कारभार. रामगीर पुतण्या शिष्य थोर तो राहता असे सह्याद्रिय.
मग आता लक्ष्मीगिराला सर्व कारभारी करून टाकून दिलं आणि रामगीर पुतण्या म्हणायचा होता तो सह्याद्रीला म्हणजे तिथं राहत होता माहूरला.
गुंपेला.
हा, रामगिरी महाराज तिथं गुंपेला, वडगुंपेला राहत होते.
ऐशी मंडळी त्याचे घरचे साहित्य सिद्ध करी पाकाची वाढणे किंवा अनेक प्रकाराचे सोय करीती उमाजी पाटील.
मग आता सर्व सिद्धता झाली, वाढण्याची, स्वयंपाकाची, सर्व सिद्धतेची सोय उमाजी पाटील नावाचे एक भक्त होते, ते करत होते म्हणे.
पाटील पोलीस उमाजी खरा गावीचे लोकाशी घाली दरारा. म्हणे सत्कर्मे लक्षे देऊनी जरा गुरुची सेवा करावी काही.
आता ते उमाजी पाटील बी चांगला माणूस होता, गावचा मुखिया होता, पोलीस पाटील होता आणि पुन्हा त्याची भक्ती भाविक होता आणि सर्व लोकांना दरारा घालून इकून तिकून सर्व आपलेपणानं, अरे बाबा गुरुची सेवा करा चला आणि काहीतरी जीवाचं सार्थक करून घ्या, गुरुच्या सेवेमध्ये सामील व्हा, असं सर्वाला त्यांना सांगत होता.
पोलीस पाटील होता, पाटलाचे शब्द ऐकून मान्य करीती सर्वत्र जन. जैसे ज्याचे घडे हातून उचित ते कार्य करीती ते.
आता पाटलांना हाकारल्या बरोबर सगळे लोक ऐकून सनी महाराजाची सेवा करायला सगळे लोक येत होते. ज्याला जे काही कार्य जमल ते कार्य त्याने करत होते.
मंडळीचा समुदाय बहुत जेवण खावण नित्य होत. उष्टी पत्रवाळी काढून टाकीत ते पडती रस्त्यामध्ये.
आता त्या ठिकाणी काय आता मंडळीचा समुदाय बराच मिळू लागले, मनुष्य त्या ठिकाणी जमू लागले, भक्त मंडळीचा ज्या संख्या जास्त वाढली. मग आता पत्रवाळ्याचा ढीग पडू लागला. मग ते उष्टी पत्रवाळी काढून ते रस्त्यामध्ये ढीग पडू लागला. मग त्याच्याबद्दलही माणसाच्या मनामध्ये बा हे देवाचा अन्न जेवलेला प्रसाद हा उष्टी पत्रवाळी तोडण्यात पडत आहे, याच्याविषयी त्याच्या मनामध्ये एक विचार आला.
पत्रावळी सौचिष्ट काही किंचित लागून पडे पाय दळीत.
ते होता असे भू अनुचित म्हणून जागा वाढवावी.
माझा ते पत्रवाळी टाकल्याच्या नंतर त्याला तुडवण्यामध्ये जाऊ लागलं. मग हा देवाच्या घरचा महाप्रसाद तुडवण्यामध्ये पडत आहे आणि ही गोष्ट चांगली नाही, अनुचित गोष्ट आहे. प्रसाद तुडवणं म्हणजे तुडवण्यात पडणं म्हणजे, म्हणून आपलं काहीतरी जागा वाढवून हे पत्रवाळीवर कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी पत्रवाळी टाकण्याची व्यवस्था करावं अशी कल्पना सुचली.
ऐसे आले गुरुचे मनी परी जागा नसे मठाची लागुनी या लागी पाटील आणि कुलकर्णी बोलाविले सर्वत्र जना.
माझा महाराजाच्या ध्यानामध्ये एक गोष्ट आली, बा पत्रवाळी टाकायला कुठंतरी मठाच्या जवळ जागा राहावा म्हणले, आणि हे असं म्हणले अन्न आणि पाय दळीत पडत आहे आणि ही गोष्ट चांगली नाही, उचित गोष्ट नाही. मग कुलकर्णी त्या गावचा जे होता आणि पाटील त्या दोघाला बोलवलं याच्याविषयी विचार विनिमय करण्यासाठी.
जाग्याचा काढिता प्रश्न बोलती अमृता सर्जा लागून तुमची जागा पश्चिमेकडून ती द्यावी महाराजा.
मग आता जाग्याचा प्रश्न काढल्याच्या नंतर ते पाटलानं आणि कुलकर्णीनं अमृत सर्जा नावाचे कोणीतरी तिथं व्यक्ती राहत होते, शेजारी महाराजाच्या मठाजवळ राहत होते.
शेजारी होती ते जागा होती.
त्याला म्हणले बा तुमची जे जवळची जागा आहे रिकामी ते द्या म्हणले जागा महाराजाला पत्रवाळ्या टाकण्यासाठी.
येरू बोले याचे उत्तर ये तेली राहतो आमुचे जाग्यावर तिघी करुणी खाली द्यावी सत्वर गुरु महाराजा पै.
मग आता त्याने सांगितले बा आमची जागा आमच्या काय कामाची नाही म्हणले, पण आमच्या जाग्यामध्ये तेली राहते म्हणले आणि त्याला हे करून म्हणले खाली करून की द्या म्हणले गुरु महाराजाला जागा, असं त्या जाग्याच्या धन्यानं सांगितलं.
कोणी म्हणती हा गरीब तेली येथे याची पिढी गुजरली तुम्ही सर्वांना जरी कमिटी केली तरी ते योग्य नसे तुम्हा.
मग आता काही लोक म्हणू लागले, महाराज म्हणले या ठिकाणी या तेलाची एक पिढीच्या पिढी गुजरली म्हणले आणि तुम्ही बघा कमी म्हणले याला दुसरा काय राहण्यासाठी आसरा नाही, आधार नाही, आणि कुठं जावं, याची सर्व एका पिढीपासून झाली या ठिकाणी आहे, असं काही लोक बोलू लागले.
दुजा बोले त्याची जागा नसे तो होतनदार याने मात्र बांधिले घर त्याची मालकी याची अशी.
मग आता दुसरा म्हणला काय काची एक पिढी गेली रे म्हणला, अरे का त्या स्वतःची जागा होय का म्हणले, याचे काय या जाग्याचा वतनदार आहे का म्हणले त्यांना, याचं मात्र म्हणले या लोकांच्या जाग्यामध्ये फुकट आपलं घर बांधून बसला एवढंच मात्र याचं आहे बा म्हणले मालकीचं, जागा तर याची नव्हत म्हणले, असं काही लोक म्हणू लागले.
घराशी खर्च जो झाला असेल तोची जरी तुम्हा त्याशी द्याल भिंती आणि हिमल्याचे मोल द्यावे त्या ते खर्चले.
मग आता महाराज म्हणले आता याच्या घराला जे काही भिंती बांधल्या, यानं घर बांधलं, त्या घराला जे जे काय पैसा लागला तेवढा पैसा याला दिला तर म्हणले याची व्यवस्था आपण कुठंतरी करूच म्हणले, याला सांगूच म्हणले देऊन तेवढं मात्र दिलं जमलं जमलं तर तेवढं द्या म्हणले.
ऐसे बोलती एकमेका मानले सर्वत्र गावचे लोका कोणी द्यावा याशी पैका याचा निर्णय करिता ती.
मग आता हो बरोबर आहे गड्या म्हणले, पैसे कोणी द्यावा, पैसे तर द्यावा लागतात, मग याला कोणी द्यावा पैका आता.
मुख्य अधिकारी धिटवून महाराजा लागी करीती प्रश्न, जागा द्यावी द्रव्ये देऊन तीळ प्राय अनुमान.
मग आता मुख्य जे कोणी मुख्य होते गावातले अधिकारी ते धटपणा करून शनी महाराजाला बोलले. महाराज म्हणले आणि जागा द्यायला काय हरकत नाही म्हणले, मात्र या जाग्याबदला याला काय पैसे द्यावा म्हणले याच्या घराबदला. मग मात्र काय तिळाचा अनुमान नाही म्हणले आपल्याला, बस म्हणले झालं म्हणले आपली जागा, मात्र याला काय पैसे द्यावं लागते म्हणले.
महाराजास मान्य झाले ऐसे, रुपये देतो आम्ही 200, घेऊन तुम्ही द्यावे तेल्यास मना येईल तैसे करा.
मग आता काय गोष्ट म्हणले महाराज, मान्य आहे म्हणले आम्हाला गोष्ट, आम्ही 200 रुपये त्याला देतो म्हणले आणि पैसे घेऊन त्या तेलाला द्या म्हणले, आणि मग मला येईल तसं करा बा म्हणले तुमच्या महाराज.
येरू बोलती प्रत्युत्तर, याचा आम्ही करू तो विचार, बोलावू पाठविले तेल्याचे महार, आणले बोलावणी तात्काळी.
आता असं म्हणल्याच्या नंतर महाराजाला इकडे राजे केलं, तिकडे तेलाच्या घरला जो काही कोतवाल होता त्याला बोलायला पाठवले. महाराला बोलले जाय रे बाबा म्हणले, ते कोतवाली करत होते पहिलं, येसकर म्हणून राहत होते, त्याला ते मानाची जागा होती गावामधली येसकरी करण्याची, त्याने बोलवायला जाऊन त्याला बोलून आणा म्हणले, तेल्याला जाऊन आणलं बोलून त्याला.
केरबा तेली बोले वचन, माझे हित नाही द्रव्य घेऊन, मजसी द्यावे घरची बांधून, येते नाही तेथे राहतो.
आता ते तेली बी म्हणला, महाराज म्हणला काय करू म्हणला पैसे घेऊन, माझ्याच्यानं आता काय लाकूड पाटा हे सगळं काय अन्न होईना आणि ते वस्तू जमा करणार ना घर, मला काय म्हणला पैसे द्यायच्या नावाचं म्हणला, घर बांधून द्या म्हणला, इथं राहायचं तिथं राहतो म्हणला, झालं म्हणला मग समस्या काय, मला फक्त घर पाहिजे बा म्हणला, पैसे नका देऊ म्हणला, माझं ते पैसे घेऊन काही येत नाही म्हणला, घरच बांधून द्या म्हणला.
मला घरच बांधून द्या म्हणून. मुले बाळे घेऊन सकळे जावे कुठे आम्ही आहो दुर्बळ, न लगे आमाशी याची तळमळ, ग्रामाधिकाऱ्याशी बोलती पै.
आणि आम्ही कुठं जावा म्हणले,
साधिली संधी उत्तम हा ठेवा, जैसे होईल तैसे करू.
माझा तिथं आता महाराजाचा महाराजाला बोलू लागला, पाटील लोकांचं गावगाड्यातलं काम झालं, ते आलं पुढे त्यांच्या जे काय पोटात होते होटात म्हणल्यावानी तेलाचं तेलाला बोलला, बरी संधी साधलास म्हणला, आता पुढे होणार आहे ते बघूत म्हणला, बरं केलास म्हणला. असं जाऊन सनी त्या पाटलाला बोलला. आता हे पाटील महाराजाचं आहे नव आणि तेल्याचं आहे नव, हे आपला पोट भरू होय दोघाकडून बी खाणारा असला, याचं याला हे असे काही दुष्ट प्रवृत्तीचे कुबुद्धीचे माणसं ते होते पूर्वीपार, हाता हातायात पुढे होतील, पण हे असं त्यांना आपलं राजकारण त्या ठिकाणी केलं. बघूत म्हणले बरं केलास, बरं संधी साधलास म्हणले, बघूत म्हणले आता पुढे होणार राहते. तेल्याला बी तिकडं बोललं आणि इकडे महाराजाला बी बोललं, दोघाचाही विश्वासाचा माणूस, दोघाला बी त्याचं त्याला त्याच्या याला बोलू लागला.
महाराज उद्विग्न आते चिंता क्रांती, विचार आपुले मना करीती मनात, आले पाटील बाहेरून अकस्मात, बोलती श्री गुरु महाराजाशी.
आता महाराजाला चिंता लागली, महाराजाला याच्यातलं काय समजते बाबा, ते कोण काय ते करायला गावगाड्याचं काम, पाटलावर पूर्ण विश्वास महाराजाचा.
भरोसा त्याच्यावर पाटलावर, उमाजी पाटलावर. मला महाराज चिंता करत बसलेत, काय फैसला झाला की काय नाही की त्याची काय समजूत काढली, काय म्हणते की काय नाही की याची वाटच पाहत बसलेत. तर ते पाटील आला तिकडून. आल्याच्या नंतर महाराज त्याला विचारू लागले.
तेलियाचे मनी दिसते विचारे, द्रव्ये घेऊन घरी राहावे स्थिर. जरी ऐसे मनी न येईल तर काय होईल कोण जाणीया.
मला आलो महाराज म्हणले, त्याला समजावण्याचा प्रयत्न केलो म्हणला उमाजी पाटील महाराजाला म्हणालाय, आणि तेल्याच्या मनामध्ये काय पैसे घ्यावा आणि आपण घरामध्ये राहावं काय पैसे घेऊन, आणि हे असं झालं तर बरं आहे, नाही तर आपण जरा नाही देणार म्हणलो काय म्हणलो तर दुसरंच काय करेल म्हणले, काय सांगावं त्याच्या मनातलं पोटातलं. असं ते उमाजी पाटील येऊन महाराजाला भेडिलं.
भीती अतिशय झाली मनात, बहु उद्विग्न मन नाही शांत. जैसे तुमचे येईल मनात तैसेची करू म्हणती पैया.
आता महाराजाच्या मनामध्ये आता हे बिनकामी बाबा हे लांछन आलं, साधू संताला असं विनाकारण लांछन येणं म्हणजे एक जीव गेल्या खातर आहे ही गोष्ट अशी. मग त्या अशा मवाळ संताला हे असं विपरीत काही येणं म्हणजे त्यांचा जीव का हृदय कापल्यासारखं आहे ते गोष्ट. बघा बाबा म्हणले, तुमच्या इच्छेला येईल ते करा. महाराज म्हणले तुमच्या जे मनाला येईल तुमच्या राईला येईल ते करा म्हणले.
उभयंता विचार करते बसून, द्रवी तुके द्यावे तेल्या लागून. म्हणून गेले आपण घेऊन निज घराशी आपुल्या किया.
मग आता दोघांना विचार केला. आता महाराजाचा माणूस उमाजी पंत पाटील, उमाजी पाटील, त्या उमाजी पाटलानं एवढं त्याला असं असं धन द्रव्य द्यावं लागते म्हणून महाराजाकडून पैसे घेतले.
आपल्या घरात
महाराज म्हणले काय हरकत नाही बा, दे म्हणले, समजूत काढ जाऊ द्या म्हणले, आता ते भानगड्या करण्याच्या नावचं हे पैसे घेऊन बसून जा, जाऊ जा हे बोला एक बारची. आता सहज स्वभावानं महाराज म्हणले होते असली जागा तर कुठं बघा, हे एवढं लय गावगाड्यामध्ये पाटलानं हे सगळं काही केला नाटक आणि महाराजांना दिले पैसे, मग त्या तेलाला नेऊन देऊन खरं मुरं ते भांडण मिटवावं की ते पैसे घेऊन आपल्या घरलाच गेला पाटील, निघून झाला.
आणि ते पैसे घेऊन आपल्या घरला गेला, दिला नाही. तेले असे समजावणी बहुते मन स्थिर केले तयाचे शांत. आम्ही सांगू जे जरी न येई मनात तरी हो अनर्थ होईल तुझा किया.
आता इकडं महाराजाला भेडिलं, तेल्याला पैसे द्यावा, त्याच्या मनात असा विचार आहे म्हणले पैसे घेऊन राहा आणि नाही देणार गेलं काय कसं करेल काय सांगता येणार.
त्याला भेटलं.
महाराज म्हणले हे भला आगाव आहे म्हणले, त्याच्या मनातलं काय सांगावं. महाराज म्हणले बाबा तुमच्या मनाला आलं तसं करा म्हणले पाटील, आता द्या म्हणले मागेल तेवढे पैसे परी जाऊ द्या, हे जाळबाज करा, याचे काय करायचे करा. बरं आहे म्हणले, एवढे एवढे पैसे द्या महाराज, मी त्याचं समजतो त्याला. म्हणून पाटलानं महाराजाकडून पैसे काढले.
नेऊन आपल्या घरी ठेवली. महाराजानं पैसे दिले, तेल्याला सांगलेच नाहीत, दिलेच नाहीत. तेल्याला म्हणला गुन्हा राय म्हणला, आता झालेली गोष्ट झाली, होऊन गेली म्हणले, आता तू गपचिप राय. आणि उगं म्हणले तू उगं काय करायला गेला असतं दुसरंच काय होईल म्हणले, घरी जाईल आणि तुलाही जावं लागेल गावाच्या बाहेर. भेटीला पटला तेल्याला, पैसा दिला ना आतला दिला नाही, त्याला तिकडं गप केलं आणि महाराजाचे पैसे खाण्यासाठी पाटलानं असली मधामध्ये बेईमानी केली.
येरुची चिंतामणी करावी ते काही काही चलेना उपायी मत पाहुणी स्वस्थ राव तुझे काही आपुले न चाले की.
मग त्याला म्हणलं आता मस्त बोलायला पोटातलं पाणी हळदे नाशी पाटील गावचा कार्यकर्ता. अरे बाबा म्हणले काय चालणार आहे म्हणले महाराजाच्या पुढे कोणाचं गावाचं कोणाचं काय चालणार, तो काय चालणार आहे म्हणले. आता उगं झालेलं झालं ना बाबा म्हणले, उगं गप राय म्हणले, स्वस्त राय म्हणले. अजून उगं तू काय जास्त करायला गेला असतं गाव तुझ्यावर परतून पडेल, तुला या गाव सोडून जावं लागेल असं तसं महाराजांनी त्याला भेटून त्याला गप केलं, तेल्याला त्याला 1 रुपया दिला नाही आणि महाराजाला भेटून महाराजाचेही पैसे घेतले. असलं कार्य त्यावेळेस त्या बैमान पाटलानं केलं.
एवं प्रकारे घडला चमत्कारे तेने दुःखी झाले महाराजाचे अंतर. दत्त दत्त म्हणून राहिले स्थिर भावना सांडिली कल्पनेची.
मग आता असं झालं, हे सर्व गोष्टी झाल्या मधामध्ये, हे असं राजकारण झालं अशा प्रकारानं. मग दत्ता दत्ता म्हणून महाराजाच्या मनाला उद्विग्नता झाली, दुःख झालं या गोष्टीचं. महाराज राहिले स्थिर, शांत राहिले काही दिवस, परंतु या गोष्टीचं उचकटा लागला महाराजाला, याच्याविषयी अक्षय चिंता लागली आणि त्याच्याबद्दल दुःख वाटलं महाराजाला.
ऐसे होत जात दिवस अनेक हरणाबाईने की मनी केला विवेक. त्रास झाला संताशी संताशी प्रत्यक्ष अनुभविक अनाचार भूत झाला की.
माझा त्या गावात एक प्रेमळ भाविक हरणाबाई नावाची एक भक्तीन होती. त्या भक्तीने विचार केला, म्हणले अशा म्हणले परमपुरुषाला
त्याचीच बायको होती वाटत.
त्रास झाला आणि फार त्रास झाला महाराजाला म्हणले, आणि उगं महाराजाचं अंतर दुखलं असं त्याला वाटू लागलं त्या बाईला.
पाटील बोलती ते आपुले स्त्रीशी आम्ही नाही केले काही संताशी. जे होणार गती झाली तैशी या लागी उपाय काय करावा.
माझा ते महाराजाचे त्या पैसे घेऊन बसला पाटील होता, त्याच पाटलाची पत्नी होती हरणाबाई म्हणायची. ते सात्विक होती बिचारी. तुम्ही म्हणली हे कोणतं का झालं नाही म्हणली, चांगलं झालं नाही गोष्ट म्हणली, आणि संताच्या मनाला दुःख झालं म्हणली, फार बेकार गोष्ट झाली म्हणली. आम्ही काय केलं बाबा म्हणले, होणार ते झाली असं पाटील तिला म्हणून सनी तिला गप केलं पाटलानं.
स्त्रिया जाती बहुत असती विचक्षणी भलतीच बोलती ते कर्तव्य न जाणुनी. जरी हळू भारी होईल तुमचे नी तरी करावी मठी जाऊन या.
मग असं एवढं समजावलं पाटलानं बाईला आपल्या पत्नीला, परंतु ते बाई फार विचक्षणी असतात बाया.
म्हणले जे झालं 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 परीक म्हणले, काही करा परीक म्हणले, मठाला जा म्हणले, तुमच्यानं जेवढं काय होईल तेवढं महाराजाला सहकार्य करा. आणि महाराजाचं मन फार उद्विग्न झालं हो म्हणले, दुःखी झालंय, आणि तुम्ही मठामध्ये जा आणि महाराजाला बोलून समाधान करून शांत करा आणि ही गोष्ट चांगली नाही, असं ते बाई आपल्या पतीला समजावू लागली.
अकस्मात गावात झगडाला झाला, म्हणून सरकार साहेबाचा दरारा आला. म्हणतो सामुग्री द्यावी आम्हा भक्षणाला, इच्छित पदार्थ आमुचा चुका.
माझा अकस्मात गावामध्ये बी भांडण झालं. आता भांडण झाल्यानं त्या भांडणा निमित्तानं त्या गावामध्ये त्यावेळेसचे जे PSI होते, मलेंच म्हणजे मुसलमान जातीचे होते, यवन जातीचे, त्याला काय कोणाची पर्वा आहे, महाराज काय आणि कोण काय, त्याने थोडंच कोणाला त्याच्याविषयी जाणणार, त्याला काय थोडं धर्म अधर्म आहे त्या लोकाला सरकारमधले त्यावेळेसचे लोक म्हणले आपलं निजामशाहीचं राज्य होतं, जा म्हणले आमच्या मनाप्रमाणे आम्हाला भोजन द्या म्हणले आमच्या.
PSI होता ते हो, त्याला सर्कल म्हणजे हां आम्हाला
आता त्याला भोजन काय देवा, कोंबडा बकरा पाहिजे त्या लोकायला. आता महाराजाला इथं तर समजा ते धुळीमध्ये पायाखाली अन्न पडल्यानं दुःख होत होतं, एवढे कोमल हृदय संत आणि त्यांच्या पुढे हे मागणी आल्यावर काय पाहावं, अशी गोष्ट घडली एक वेळेस त्या गावामध्ये.
मलेंचे जातीचा आहे सर्कल, म्हणून मागतो कोंबडा जामुल, तया आणून देते माझी पाटील, हे करते कळले गुरुराया.
मग आता हे पोलीस पाटील होता माझे पाटील, मग त्या भानगडीसाठी ते आले गावामध्ये. आल्यावर त्या मलेन जातीचा जो सर्कल होता त्या सर्कलला जेवण्यासाठी भोजनासाठी इच्छा भोजन म्हणून कोंबडा आणि बकर उमाजी पाटलांना आणलं, त्या दोन्ही जीवाची हत्या घडली. आणि हे गोष्ट महाराजाला कळाली की गावामध्ये अशी अशी त्या हत्या घडली आणि त्या सर्कलाला उमाजी पाटलांना असं असं भोजनासाठी एक जीव दोन जीव दान दिले, कळालं महाराजाला.
हिंसा कर्म ते करीतो गावाते, नाही प्रेम भाव सत्कर्मी मनात, येते राहून या आपण व्यर्थ आयुष्य मर्यादा संपावी का.
महाराजाचं मन उद्विग्न झालं होतं आधीच त्या तेल्याच्या भानगडीपासून, आणि त्याच्यानंतर ही घटना घडली. आणि म्हणले मी ज्या पाटलावर विश्वास ठेवला ते पाटील मला सात्विक काय वाटत होतं आणि सर्व गावाला अन्नदान नामस्मरणाखाली आणून जीवाचा उद्धार करावा या हेतू होता महाराजाचा, सत्य प्रमाणिक हेतू. पण हा पाटलाचा राजकारणी डाव पाहून महाराजाच्या मनामध्ये उद्विग्नता झाली, दुःख झालं. म्हणले आम्हाला म्हणजे ह्या गावामध्ये जर हे पाटील म्हणले हिंसा करत असल हा तर ह्या गावात राहून काय फायदा आहे म्हणले, हा उपयोग काय म्हणले. आता सेवा करता मठाचा सगळा काय पात्र वळ्या वाडा चला किरे सेवा करा किरे म्हणायचा, आलो आंडोली करून लोकाला कामाला लावायचा, ते मुख्य गावातला धनी, तेच धनी जर हिंसा करीत असेल म्हणले तर या गावात राहून काय फायदा आहे, असं महाराजाच्या मनामध्ये आली.
म्हणून एक मनुष्य सांगती घेतले, दृढोतर तयाशी बहु दरडाविले. जरी आम्ही जातो परगावा समजले, तरी तुझ शिक्षा घडेल सत्य पैया.
मग आता महाराजांना काय केलं, तिथून मन उदास झालं महाराजाचं, मन उठलं त्या ठिकाणी. आणि आता ह्या गाव सोडा आपण आणि या गावात आपण राहू नये आता, असं महाराजाच्या मनामध्ये आलं. आणि एक सोबती गावामधला एक घेतला मनुष्य सोबत आणि त्याला दटावलं, अरे पाय म्हणले आपण गाव सोडून चल्या, हे कोणाला जर खबर कळीलाच तर खबरदार म्हणले, बघ म्हणले, बाय इतकं वाईट नाही. महाराजांनी त्याला दटावून बजावून समजून सांगितलं आणि त्याला सोबत घेऊन सनी महाराज गाव सोडून निघाले.
म्हणून निघाले पूर्व उत्तर कोणी, उभयंता जाताची टाकळगाव रस्त्याने. जाता जाता अकस्मात घडली जी चिन्हे, तेची परिसा सादर चित्ती.
आता केवळ्याहून निघाले महाराज, आता पूर्वोत्तर कोणे म्हणजे आता ईशान्य कोपऱ्यामध्ये निघाले.
टाकळगावला आले.
ईशान्य कोपऱ्या, केवळ्याच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये टाकळ गाव आहे. त्या गावामध्ये आल्याच्या नंतर त्या गावात काय घटना घडली ते ऐका म्हणले आता.
चालता चालता गुप्त झाले रस्त्यात, हे प्रत्यक्ष मनुष्य दृष्टीने पाहत. महाराज नाहीत ऐसे म्हणित चालिला टाकळगाव रस्त्याने.
आता चालता चालता दोघ जण महाराज गावातून तर निघाले, निघून गेले म्हणून सांगू नको म्हणून सांगले बी. आणि महाराज चलत चलतच त्याच्यापासून गुप्त झाले आणि ते एकलच बघू लागले इकडे तिकडे, तर महाराज नाहीतच आता कुणीकडे झाले की गुप्त होऊन गेले. आता टाकळगावकर रस्त्याने जाता जाता
ये रोज चकला भो अंतकरणे, महाराज गेले कुणीकडे निघोनी. कैशी झाली विपरीत करणी, कोणीकडे शोधू त्यांना आता.
आता ते दचकलं मनामध्ये, नेलेलं माणूस होतं भक्त एक, ते दचकला, सेवादार नेला होता महाराजांना. म्हणले आता कुठं गेले महाराज, कुठं शोधाव काय नाही, महाराज तर गुप्त झाले. आता हे मनामध्ये दचकलं, आता काय करावं, कुणीकडे शोधावं, महाराज कुणीकडे गेले असतील, असं ते सोबतचं माणूस चिंता करू लागलं.
म्हणून वेगे चाले रस्त्याने पळत, तो पाहिला वृक्ष एक मोठा भूत. तया छायेखाली गुरु महाराज समाधिस्थ स्मरणाखंड करिता.
मग आता पळतच गेलं, पुढे गेले की काय की मला मनुष्याने पळतच गेलं तर काय, ते रस्त्यानं पुढे एक मोठं झाड होतं आणि त्या झाडाखाली समाधीस्थ गुरु महाराज नामस्मरण करत बसलेले याला दिसले.
जवळ येऊन श्री गुरुचे वंदिले पाऊले श्री समर्थाचे. काही न बोले आपुले निवाचे, जाऊनी बैसला एकीकडे.
पळत पळत गेलं, महाराज दृष्टी पडण्यावर थोडंसं शांत झालं, बाका वाटलं याला बी. आणि जाऊन सनी महाराजाच्या गपचूप जाऊन पाया पडून बाजूला जाऊन उभं राहिलं, काही एक शब्द बोलला नाही. महाराज आपलं डोळे लावून नामस्मरण करत होते.
प्रगटली माता ऐसे गावाते, महाराज आले श्री सद्गुरु समर्थ. म्हणून जाती वेगे त्वरित, ज्या स्थळी गुरुराज बैसले ती.
आता त्या टाकळ गावाच्या गावखोराला जाऊन त्या झाडाखाली बसल्याच्या नंतर गावात हा हा म्हणता खबर गेली आणि महाराज आपल्या गावात आलेत म्हणून कळाल्याच्या नंतर पुरं गाव त्या महाराज ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी आले.
सर्वत्र गावचे मनुष्य लहान थोरे मिळून चालिले दर्शनास त्वर करुणी गौरवाती आदर आणिले ग्रामा माझी पैया.
गावच्या गावा मिळून आला, महाराजाचा सर्व अतिथी आदर केला आणि गावानं जाऊन दर्शन घेतलं आणि आदर सत्कारानं गावामध्ये महाराजाला आणलं त्या गावच्या लोकांनी.
यथाशक्ती पुन्हा जयाशी घडली तयानी श्री गुरुशी समर्पण केली. मिष्टानाची पंगत झाली भंडाराही गावामध्ये झाला.
मग आता किवळ्यातून पहिल्या प्रथम महाराज टाकळगावामध्ये आले. टाकळगावाच्या लोकांना आदर सत्कार त्या ठिकाणी करून भंडारा केला, पंगत झाली आणि ते महाराजाला अनुसरी मोठा उत्सव केला. आणि त्या अशा प्रकारानं महाराज त्या टाकळगावामध्ये आले. सर्व लोकांना गावाला आनंद झाला आणि सर्व लोकांनी त्यांनी महाराज आले म्हणून त्या निमित्तानं त्या ठिकाणी महाप्रसाद भंडारा केला.
इकडे महाराज नाहीत मठाते ही प्रगटली शे गावात माते. तेने भाऊ झाले लोक दुचित अंतरतयाचे कळवळतशी.
आता इकडे लोकांना कळालं की म्हणले महाराज मठात नाहीत, महाराज मठात नाहीत, महाराज कुठे गेले की कोणाला पता नाही म्हणून सगळे लोक दुःखी करू लागले. जे काय सुद्धा सात्विक भाविक भोळे भाळे भक्त होते, गावच्या गाव सर्व तळमळ करू लागले, महाराज कुठे गेले असतील, काय झालं असेल. हे घटना माग घटना दोन घडल्या, महाराजाला या गोष्टी असहनीय झाल्या. याच्याबद्दल लोकांच्या मनात अगोदरच चिंता होती आणि त्यामध्ये महाराज गेले, सगळे लोक चिंतातूर झाले.
तो समाचार आला टाकळ गावाहुनी महाराज समर्थ आहेत या स्थानी. न करावी चिंता पुलाले मनी येऊनी भेटावे श्री गुरुशी.
तवर जतर तर एक तिकून खबर आली की म्हणले महाराज टाकळगावात हात म्हणले आणि चिंता करण्याचं काय करत नाही आणि तुम्हाला कोणाला येऊन भेटायचं असेल तर टाकळगावाला येऊन भेटा, अशी खबर लागली.
मग नगरवासी जन मिळाले टाकळ गावा माझी येऊनी भेटले. वंदिती श्री गुरुची प्रेमे पाऊली काय अपराध आमुचा घडून आला.
मग आता त्या ठिकाणी गावातले सर्व लोक नगरच्या नगरवासी होते, किवळा ग्रामातले, ते सगळे लोक म्हणले आमची काय चूक झाली, आमचा काय अपराध झाला म्हणून तिथं जाऊन महाराजाच्या विनवणी करू लागले.
आमुचित क्रम घडले आमुचे ग्रामी म्हणून दुरावती सद्गुरु स्वामी देऊनी शिक्षा माशी सत्कर्मी लावावे गुरुराज तव करपिया.
महाराज म्हणले घडू नये ते गोष्ट घडली आणि उचित कर्म आमच्याकडून घडलं, हिंसा घडली गावामध्ये आणि ते तेलाचे ते आळे बी आली, हे घडू नयेत गोष्टी महाराज पण घडल्या, याच्याबद्दल आम्हाला क्षमा करा, क्षमा करून आम्हाला बोध करून आमचा उद्धार करा, आम्हाला तुमच्याशिवाय कोण आहे, असं विनम्रपणानं गावकरी येऊन महाराजाला विनंती करू लागले.
बहु विनीत झाले जोडून करे मस्तक ठेवी ताती श्री गुरु चरणावरे. चालावे समर्थ श्री गुरुवर स्वस्थानी आपुले किवळे.
सगळ्यांनी काकुलत्यावर महाराजाला विनंती केली, काही करा म्हणले महाराज, चूक झाली आमची, पण कृपा करून चला म्हणले आपल्या गावाला, असं विनंती करू लागले.
ऐशी वेळोवेळी भाकिता करुणा दया निपजली फुल फुटलासे पाना. करते करते झालो आम्ही करुणा घना चालावी स्वस्थानी तो.
विनंती ऐकून तिथं काय आता संताचं हृदय होय ते त्या पाजर फुटला, दया आली संताला. आणि मग आता चला तर चला बाबा, मग सर राजी झाले पिवळ्याला पुन्हा वापस येण्यास. बाळगिर महाराजाच्या जीवनचरित्रातला तिसऱ्या अध्यायाचा दुसरा भाग आम्ही पूर्ण करीत आहोत. उर्वरित राहिला तिसरा भाग उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्वाला आनंद देवदत्त. सर्वाची प्रीती आमच्यावर राहू द्या. आमचं जे निरूपण आहे, आमचे जे काही आमच्या चॅनलवर असणारा जो काही भाग आहे ते सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करा, एवढं तुम्हाला बोलणं आहे. सद्गुरू महाराज आनंदाची आरती.
की जय. तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार माया चैतन्य रचला संसार, पिंडे ब्रह्मांड
परावून पर गाव विलाकारे जय देव जय देव
जय. आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्म माईके सकळ मिथ्या
प्रपंच जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे पुर. आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय. आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगिर महाराज की जय.
देव दत्त
जगमीत्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
दिविदिता दिता
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवी देता देता.
देवा देता देता.
देता देता देवी देता देता.
दत्ता देव देता देता देव देता देव देता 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 देता देव देता. बंद झालं नाही. बाकी सगळी आले घरात.